तहसील कार्यालयामध्ये जर ही कागदपत्र जमा केली नाहीत तर दिव्यांगांची पेन्शन होणार बंद. कधीपासून नियम लागू आहेत? कोणत्या दिव्यांगांची पेन्शन बंद होणार? कोणत्या दिव्यांगांनी कागदपत्र जमा करायची? कोणत्या दिव्यांगांनी कोणती कागदपत्र जमा करायची? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता जे काय ऐकलात ते कितपत खरं आहे, कितपत खोटं आहे, काय गोष्टी आहेत, या सगळ्यांवरती चर्चा करायची आपल्याला, सगळ्यांचा उलगडा करायचा आहे. कोणकोणते प्रश्न, तर कोणत्या दिव्यांगांनी कोणती कागदपत्र जमा करायची हा पहिला प्रश्न, कुठे कागदपत्र जमा करायची हा दुसरा प्रश्न, कागदपत्र कधीपर्यंत जमा करायचे आहेत हा तिसरा प्रश्न, कागदपत्र झेरॉक्स मारून द्यायचे आहेत की ऑनलाईन अपडेट करायचे आहेत हा चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न याची अंतिम मुदत काय आहे हा प्रश्न. जर कागदपत्र जमा केली नाहीत तर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जर कागदपत्र जमा केली नाहीत तर आमची खरंच पेन्शन बंद होणार का? कारण असे व्हिडिओज व्हायरल होत आहेत. पहिला तर मी त्या व्हिडिओ करणाऱ्यांना, व्हिडिओ बनवणाऱ्यांना हात जोडून विनंती करतो, खरं तर तुमच्या इतका मी मोठा नाहीये, खरं तर तुमच्या इतका मी मोठा नाहीये, पण तरी सुद्धा एक तुमचा लहान मित्र म्हणून तुमच्यापासून वयापासून, वयाने पण म्हणा किंवा अभ्यासाने म्हणा किंवा माहितीने म्हणा तुमच्यापेक्षा मी लहान असेन आहेच. मी म्हणत नाही की माझे खूप फॉलोअर्स आहेत किंवा माझे खूप सबस्क्रायबर्स आहेत किंवा मला जास्त ओळखतात किंवा मला सगळेजण येऊन माहिती देतात, असं काही म्हणत नाही आहे. पण तुम्हाला हात जोडून विनंती करतो, सर्व जे कोणी व्हिडिओज बनवताय, जे कोणी माहिती प्रसारित करताय किंवा जे कोणी माहिती तुम्ही त्या दिव्यांगांच्या पर्यंत देताय, ते दिव्यांग, त्या दिव्यांगांची काय चूक आहे पहिले तर की तुमच्याकडून ती माहिती ऐकतात किंवा तुमच्याकडून माहिती ते घेतात आणि त्याच्यावरती विश्वास ठेवतात. कारण आपण जी माहिती देताय ना तर ती कितपत सत्य आहे, कितपत त्यात झूट आहे, कितपत त्यात व्हायरल गोष्टी आहेत, याचा जरा थोडा तरी अभ्यास करत चला आणि मग ती माहिती देत चला. कारण कपडे बदलल्यासारखी माहिती बदलता आपण. सकाळी आज एक माहिती देता तर उद्या दुपारी एक माहिती देता, उद्या संध्याकाळी एक माहिती वेगळीच दिलेली असते. तर या माहिती देणं किंवा ही बातमी देणं खरं तर जर तुम्हाला जमत नसेल तर नका करू, पण असं दिव्यांगांना गंडवण्याचं काम, दिव्यांगांना फसवण्याचं काम प्लीज नका करू. कारण दिव्यांग हा दिव्यांग आहे म्हणून तो निराधार आहे, लक्षात घ्या. आणि त्याला प्रत्येक वेळेला तुम्ही त्या तहसील कार्यालयामध्ये म्हणा किंवा त्याला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय तर तो योग्य असेल कदाचित, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न योग्य असेल, पण या कारणासाठी बाहेर काढणं हे योग्य नाही आहे, लक्षात घ्या. कारण खूप मानसिक आणि आर्थिक त्रास त्या दिव्यांगाला होत असतो. कारण एक फेरी तहसीलदार कार्यालयाला जर मारायची म्हटली तर किमान एका दिव्यांगाला 200 ते 500 रुपये खर्च येतो. कारण तो दिव्यांग जर 40 ते 65% पर्यंत असेल त्याचं दिव्यांगत्व तर तो एकटा प्रवास करू शकतो. पण जर 65%च्या वरचं दिव्यांगत्व असेल त्याचं तर तो बेडवरती त्यांना असेल तर त्याला स्पेशल रिक्षा म्हणा किंवा स्पेशल गाडी करून, स्पेशल गाडी जरी केली नाही तरी एखाद्याची साथ घेऊन, एखादा घरातला असू दे किंवा त्याचा एखादा मित्रपरिवार यांना सोबत घेऊन तिथं जावं लागतं. मग त्याला वाट म्हणजे जे काय वाटेचा खर्च असेल, जे काय बसचा असेल किंवा जे काय गाडीचा खर्च असेल तर तो द्यावा लागतो, तो लागतोच. परत त्याच्यासोबत नाश्ता पाणी असेल किंवा त्याच्यासोबत त्याला पगार पाणी असेल हेही त्या दिव्यांगाला द्यावं लागतं. त्याच्यामुळे तुम्हाला पैसे मिळतात कबूल आहे ते व्हिडिओ बनवून, किंवा पैसे मिळत असतील नसतील मला पण माहीत आहे की व्हिडिओ बनवल्यानंतर किती पैसे मिळतात, पण प्रत्येकजण पैशासाठीच करतं असं नाही आहे. पण आपण जी माहिती देत आहोत किंवा आपण जी बातमी देत आहोत त्याच्यामुळे एखाद्या गरजवंतू दिव्यांगाचं नुकसान होऊ शकतं. फक्त ते 400-500 रुपयाचं नाही, जर समजा ते 400-500 रुपये घालून तो जातोच, पण जर समजा तो घरामध्ये काहीतरी काम करत असेल, त्याचा एखादा किराणा स्टोर असेल, एखादं छोटं मोठं दुकान असेल इस्त्रीचं म्हणा किंवा अन्य कशाच्या भाजीपाल्याचं म्हणा, कोणत्याही गोष्टीचं त्याचं दुकान असू शकतं, तर ते दुकान त्याला बंद करून जावं लागतं. किंवा तो जर एखाद्या ठिकाणी काम रोजंदारीवर जात असेल, मोलमजुरीला 200-250 रुपये 100-200 रुपये पगारामध्ये जात असेल तो तिथं, तर ते खाडं करून त्याला तिथं ते जावं लागतं, त्याचा अखंड दिवस खराब करावा लागतो. या गोष्टी मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सगळ्यांना परत एकदा हात जोडून विनंती करतो की माहिती जोपर्यंत तुमच्याकडे पूर्ण नसेल तोपर्यंत आमच्या दिव्यांगांना, हो आमच्या दिव्यांगांना म्हणतोय, आम्हा दिव्यांगांना तुमची माहिती दिली नाही तरी चालेल. तुम्ही बाकीच्या बाबतीत काय कराल ते माहीत नाही, पण मी पण दिव्यांगांना परत एकदा विनंती करतो की मीही दिव्यांग आहे, मीही दिव्यांग आहे. तुम्हाला एक हात जोडून विनंती करतो की कोणावरती विश्वास ठेवायचा, कितपत विश्वास ठेवायचा, त्याचं जरा मागचं बॅकग्राऊंड बघून घ्या की त्याचे मागचं जरा गोष्टी बघा की तो किती गोष्टी बदलतोय, सकाळी कोणता व्हिडिओ असतोय किंवा सकाळी कोणती माहिती दिलेली असतोय, दुपारी कोणती माहिती देतोय, संध्याकाळी कोणती माहिती देतोय, हे जरा बघा की त्याच्याच माहितीमध्ये तथ्य असतं का, किंवा ती जो माहिती देतोय त्या माहितीवर तो ठाम असतो का, ठाम असतो का, ती माहिती पहिला घ्या आणि मगच तुम्ही त्या माहितीवरती विश्वास ठेवा आणि मगच तुम्ही तुमची धडपड करा. तर हेच विषय आहे. आता मी मगाशी प्रश्न जी सांगितली तर त्यामध्ये तथ्य हे फक्त 10 ते 25% आहे, लक्षात घ्या. फक्त 1 ते 2-3 तालुक्यांमध्येच तहसीलदार साहेबांनी असं पत्र काढलेलं आहे, परिपत्रक नाही, पत्र काढलेलं आहे की तुम्ही जर 31 जानेवारीपर्यंत, 31 जानेवारी 2026 पर्यंत जर तुम्ही कागदपत्र जमा केली नाहीत तर तुमची कदाचित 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 तुमची पेन्शन बंद होऊ शकते. त्याच्यामुळे हा राज्य सरकारचा निर्णय नाही आहे, लक्षात घ्या. राज्य सरकारने असा कोणताही GR काढलेला नाही आहे, असं परिपत्रक काढलेलं नाही आहे अजूनपर्यंत. ज्या वेळेला ते काढतील त्यावेळेला तुम्हाला मी नक्की सांगेन, पण अजूनपर्यंत काढलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणतेही कागदपत्र द्यायची गरज नाही आहे.
सगळ्या दिव्यांगांचं ज्या तालुक्यामध्ये काढलेलं आहे त्या तालुक्यांमध्ये तुम्ही जाऊन द्या. मी असं म्हणत नाही की त्या तालुक्यांचे दिव्यांगांनी नाही द्यायचं, द्या, पण कुणी द्यायचं आहे? आता ह्याच्यात दुसरा प्रश्न आहे, कुणी द्यायचं आहे ती कागदपत्र? तर कागदपत्र द्यायचे आहे ज्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तिन्ही महिन्याची पेन्शन एक तर आलेलीच नाही आहे आणि दुसरी गोष्ट आलेली असेल तर ती 1,500 रुपये आलेली आहे, आली असेल तर ती 1,500 आलेली आहे आणि आली नसेल तर द्यायचं आहे, लक्षात घ्या. आणि जर डिसेंबरची 2,500 आली असेल आणि ऑक्टोबर नोव्हेंबरची जर 1,500 आली असेल तर तुम्ही कागदपत्र द्यायचे आहेत. पण ज्यांची ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर यांची सलग जर पेन्शन तुमची 2,500-2,500 येत असेल तर तुम्हाला कोणतीही कागदपत्र द्यायची गरज नाही आहे. कारण आपण गेल्या 4 ते 5 महिन्यामागेच आपण तहसीलदार कार्यालयामध्ये जे आपलं संजय गांधी ऑफिस आहे, जे आपलं हक्काचं ऑफिस आहे, तिथं आपण ही कागदपत्र नेऊन जमा केलेली आहेत. Aadhaar card, UDID card, bank passbook xerox हे जमा केलेले आहेत. याच्यामुळे हयाती दाखला देणं काही गरजेचं नाही आहे. आपण स्वतः तिथे कागदपत्र नेऊन जमा केलेले आहेत, लक्षात घ्या. आपण स्वतः कागदपत्र नेऊन जमा केलेले आहेत म्हणजे आपण हयात आहोत, आपण हयात आहोत. आपलं खातं, अकाउंट नंबरचं बँक पासबुक झेरॉक्स असेल किंवा आधार कार्ड, आपलं स्वतःचं आधार कार्ड असेल किंवा UDID card असेल, हे आपण तिथं नेऊन दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण हयात आहोत हे समजलेलं आहे. आणि त्यामुळेच आपल्याला जे काही 2 तारखेला किंवा 3 तारखेला जानेवारीच्या जी काही पेन्शन आलेली आहे तर ती त्यामुळेच आलेली आहे. आपण जिवंत आहोत म्हणूनच आलेली आहे. हयातीचा दाखला देणे म्हणजे काय, तर जिवंत असण्याचा पुरावा. हे मी मागे पण सांगितलं होतं. मला नाही आवडत बाकीच्यांसारखं दररोज उठून तीच तीच माहिती परत परत सांगायचं, एक काहीतरी त्यातला एक काहीतरी एक वाक्य बदलायचं आणि परत माहिती द्यायची आणि परत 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 तीच माहिती देत राहायचं. हे आपल्याला नाही आवडत, कन्फ्यूज करायला नाही आवडत, म्हणून आपण बनवत नाही. पण आमच्या ग्रुपवरती, आपल्या ग्रुपवरती दिव्यांगांच्या आवाज या ग्रुपवरती चर्चा झाली. चर्चेनंतर भरपूर जरी लाईव्हमध्ये सुद्धा माझ्या व्हिडिओ खाली सुद्धा कमेंट करून विचारतात की दादा आम्ही हयातीचा दाखला देऊ का, देऊ का, उत्पन्न दाखला देऊ का? तर लक्षात घ्या, उत्पन्न दाखला हा दरवर्षी द्यायला लागत नाही पहिली तर गोष्ट. आणि हयातीचा दाखला पण प्रत्येक वर्षी द्यायला लागत होता, पण आता हसन मुश्रीफ ज्यावेळेला समाज कल्याण मंत्री होते त्यावेळेला त्यांनी निर्णय केलेला आहे की 3 वर्ष एकदा जर हयातीचा दाखला दिला तर 3 वर्ष हयातीचा दाखला देणं गरजेचं नाहीये. आणि त्याच्यानंतर परत एकदा निर्णय घेण्यात आला आहे. उत्पन्न दाखल्यात सुद्धा तसंच केलंय, उत्पन्न दाखला सुद्धा 3 वर्षातून एकदा द्यायचा आहे. त्याच्यामुळे आपण 1-2 वर्ष सुद्धा झालेले नाहीये कागद देऊन, त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच कागदपत्र द्यायची गरज नाहीये. ज्या तालुक्यांमध्ये सांगितलेलं आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला जायला जमत नसेल तर तुम्ही दिला नाही तरी सुद्धा चालू शकतं. कारण तुम्ही गेल्या 2-3 महिन्या पाठीमागे, कारण 2-3 महिन्या मागे का म्हणतोय, ऑक्टोबरची पेन्शन आली नाही म्हणून किंवा 1,500 आली म्हणून, नोव्हेंबरची पेन्शन आली नाही म्हणून किंवा 1,500 रुपये आली म्हणून तुम्ही किमान 2 कागदही देऊन आलेले आहेत तिथं.
Aadhaar card, UDID card, bank passbook xerox हे तुम्ही देऊन आलेले आहात, त्याच्यामुळे तुमची कागदपत्र त्यांच्याकडे आहेत, त्याच्यामुळे ते नाकारू शकत नाहीत. संजय गांधी ऑफिसवाले नाकारू शकत नाहीत. फक्त ते आदेश का देण्यात आलेले आहेत लक्षात घ्या. काही दिव्यांगांची कागदपत्र तिथं येणं बाकी होतं किंवा काही दिव्यांगांना या महिन्यामध्ये पेन्शन आलेली नाहीये, पेन्शन ती कसलीच आलेली नाहीये, ना 1,500 आली ना 2,500 रुपये आली, आणि काही दिव्यांगांना 1,500 रुपये आलेले आहे. तर त्यांच्यासाठी प्रत्येकाला परत एकदा ते बोलवून घेत आहेत, ते त्यांची चूक आहे. त्यांनी त्या पत्रामध्ये सांगायला हवं होतं की ज्यांना पेन्शन भेटलेली नाहीये ते तसं सांगितलेलं आहे, पण ज्यांनी माहिती पुरवली आपल्याला तर त्यांनी व्यवस्थित माहिती पुरवली नाही. एक तर ही गोष्ट झाली किंवा त्यांनी ते मुद्दा टाकलेला नाहीये, हा दुसरी गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जर पेन्शन व्यवस्थित येत असेल, आपली जर गाडी आपण व्यवस्थित पळवत असू, तेल त्यामध्ये टाकलेलं आहे, जर ती गाडी व्यवस्थित पळाली रस्त्यावरनं तर ती गाडी आपण पंक्चर काढायला नेऊ का? मला सांगा, पंक्चर काढायला कधी आपण नेतो? तर ती गाडी पंक्चर होते किंवा हवा कमी, दररोज उठून हवा कमी होत असते त्यावेळेला ती आपण गाडी तिथे नेतो. पण जर आपल्याला पेन्शन व्यवस्थित मिळत असेल, आपल्याला दर महिन्याची पेन्शन वेळेवर येत असेल, वेळेवर काही येत नाही सोडा, पण पेन्शन सगळ्यांसंगट, म्हणजे आता समजा माझी पेन्शन ज्या दिवशी आली त्याच दिवशी तुमची पेन्शन आली असेल किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमची पेन्शन आली असेल तर ही वेळेवर पेन्शन आले म्हणायचं. पण मुख्यमंत्र्यांनी सांगितले आता की आता 1 तारखेला पेन्शन येणार म्हणून तुमच्या खात्यावरती, पण या वर्षी आता येईल अशी आशा ठेवूया. पण आता जानेवारीची पेन्शन अजून आलेली नाहीये, म्हणून तुम्ही तुमची पेन्शन तटली आहे का? तर नाही, वरूनच पैसे पाठवलेले नाही आहेत अजून. आणि याच्यात दुसरी गोष्ट, आचारसंहितेचा काही प्रश्न नसतो, लक्षात घ्या. आचारसंहितेमध्ये GR काढता येत नाही, आचारसंहितेमध्ये हे करता येत नाही. तुम्हाला पहिली गोष्ट तर सांगतो, नगरपालिकेचे इलेक्शन होत्यामध्ये, तर नगरपालिकेचा आणि आपण गावाकडे राहणाऱ्या दिव्यांगांचा काहीही संबंध नाहीये. फक्त ती आचारसंहिता होती तर ती नगरपालिका एरियासाठी होती, गावामध्ये कोणतीही आचारसंहिता नव्हती, लक्षात घ्या. आता गावामध्ये आचारसंहिता सुरू झालेली आहे, कारण जिल्हा परिषदची इलेक्शन लागलेली आहे. जिल्हा परिषद ही गाव पातळीवरती होते, त्याच्यामुळे गावामध्ये आचारसंहिता लागू झालेली आहे. आता शहरातली आचारसंहिता संपलेली आहे. या गोष्टी असतात, या बदल हे फरक लक्षात आले पाहिजेत, कुणाला काय करायचं आहे कुणाला काय नाही करायचं आहे. ज्यांना पेन्शन आलेली नाहीये त्यांनी आवर्जून जा, परत एकदा जा. मी तर सांगेन की परत एकदा जा, मी मागे पण बोललो होतो, परत एकदा जा, कागदपत्र द्या. कागदपत्र देताना 2 बंच द्या, एक बंच त्या संजय गांधी ऑफिसला द्या, दुसरा बंचवरती एक अर्ज तयार करा. अर्ज काय लिहा, तहसीलदारांच्या नावे अर्ज लिहा. अर्ज लिहित असताना काय करायचं की माझी या या महिन्यापासून या या महिन्यापर्यंत पेन्शन आलेली नाहीये हे टाकायचं त्यामध्ये. मी मागे पण बोललो होतो, ते टाकायचा मुद्दा त्यामध्ये. आणि सांगायचं की पाठीमागे त्या बँक पासबुकचा झेरॉक्स, म्हणजे स्टेटमेंट मारलेलं झेरॉक्स, स्टेटमेंट बँक पासबुक भरलेलं किंवा स्टेटमेंटचं झेरॉक्स एक जोडायचं त्याला. ह्या महिन्यापासून या महिन्यापर्यंत मला पेन्शन भेटलेली नाही आहे, तिथं एक अंडरलाईन करा, म्हणजे पेन्सिलनं किंवा पेनानं रेष ओढा वाटलं तिथं किंवा मार्क करा. आणि तिथं त्या पान नंबर पण त्या अर्जावरती टाका की मी या नंबरच्या पानावरती ते कागद जोडलेला आहे म्हणून. आणि तिथं तुमचा मोबाईल नंबर वगैरे टाका तिथं, आणि ते कागद तहसीलदारांकडे जमा करा, कारण तहसीलदारांना पर्यंत पण जाऊ दे माहिती की किती दिव्यांगांची पेन्शन ही ऑक्टोबर महिन्याची, नोव्हेंबर महिन्याची किंवा डिसेंबर महिन्याची आलेली नाहीये. तुम्ही जर समूहाने गेलात, म्हणजे एक जण एकटं जाण्यापेक्षा 4 जण, 5 जण, 10 जण, 50 जण जर गेलात तुम्ही, तर तुमचं वजन तिथे जास्त पडू शकतं किंवा तुमची माहिती तिथे एकत्रित जाऊ शकते. फक्त संजय गांधी ऑफिसला जमा करताना पण आणि तहसीलदार कार्यालयामध्ये जमा करत असताना पण कागदपत्र त्याची पोच घ्या. कारण असंच जर 15 दिवसाला महिन्याला जर बोलवत राहिले तर 15 दिवसाला महिन्याला 400-500 रुपये खर्च करून आपल्याला तिथं जायचं आहे का? तर जायचं नाहीये. जावं लागत नसेल किंवा जायची इच्छा नसेल, प्रत्येक वेळेला उठलं सुटलं अडचणीत यायचं नसेल तर कागदपत्रांचं जी काय कागदपत्र आपण जमा करतो त्याची पोच घ्यायला शिका. पोच घेतली की पुरावा राहतो आणि त्यांना काम करायची काळजी राहते, त्यांच्याकडे काळजी राहते, त्यांच्यावरती एक वचक राहतं, एक दबाव राहतो की आपण कुणाची तरी कागदपत्र घेतलेली आहेत ती व्यवस्थित सांभाळून ठेवली पाहिजेत. जर आपल्याकडून ती कागदपत्र गहाळ झाली तर त्याच्यावरती हा व्यक्ती आपल्यावरती कारवाई करू शकतो किंवा त्याची चौकशी लावू शकतो. त्याच्यामुळे जी काही कागदपत्र आपण जमा करू, जिथे कुठे पण करू, त्याचं पोच घ्यायचं. पोच घ्यायला 1 मिनिट लागतो फक्त. देत नसाल तर कागदपत्र जमा करायची नाहीत. ते जर आपल्याला पोच देत नसतील, आपली कागदपत्र त्यांच्याजवळ जमा करायची नाहीत. आणि जे कोणतं झेरॉक्स जमा करताय त्याच्या खाली म्हणजे झेरॉक्सचं शेवट असतं ना, तर तिथे आपलं सही करायला शिका, आपली स्वतःची सिग्नेचर करायचं. जर सिग्नेचर येत नसेल, सही करता येत नसेल तर अंगठा उठवायचा, पण ते कागदावरती उठवून किंवा सही करूनच ती कागदपत्र द्यायची. आणि पेन्शन वेळेवरती येईल ही आशा आहे, पेन्शन वेळेवरती यायला चालू होईल अशी पण आशा आहेच. आणि तुमची पेन्शन जर तुम्ही जर कागदपत्र जमा केला नाही म्हणून थांबणार नाही आहे पेन्शन, कारण आता जिल्ह्याकडे किंवा तालुक्याच्या तहसीलदारांच्याकडे अधिकार राहिलेले नाही आहेत आपली पेन्शन तटवण्याचं. आपली पेन्शन तटवण्याचं त्यांच्या अधिकाऱ्याकडे राहिलेलं नाही आहे. त्या अधिकाऱ्यांच्याकडे काम एकच राहिलेलं आहे की फक्त त्यांनी अपडेट करायचं, त्यांनी जी काही माहिती आहे तर ती माहिती भरायचं, एवढंच काम राहिलेलं आहे. कारण आता राज्य सरकार डायरेक्ट आपल्याला DBT स्वरूपात डायरेक्ट पेन्शनचा लाभ देतं. त्याच्यामुळे कोणी बातमी पसरवत असेल की ज्या त्या जिल्ह्यांची पेन्शन ज्या त्या जिल्ह्यामध्ये वर्ग केले करण्यात आलेली आहे, तसं काहीही नाहीये, लक्षात घ्या. तसं आता काहीही नाहीये, ते बंद केलेलं आहे. कारण पहिला काय करत होतं, पहिला राज्य सरकार कलेक्टरांच्याकडे देत होतं, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे देत होतं, जिल्हाधिकारी कार्यालय तालुक्यांच्याकडे देत होतं, तालुका संजय गांधी विभागाला ट्रान्सफर करत होतं, संजय गांधी विभाग बँकेमध्ये ट्रान्सफर करत होतं. हे एवढं सगळं फिरून येत होती पेन्शन. आता हे सगळे मधले दुवे, मधले सगळे धागे बंद झालेले आहेत. आता डायरेक्ट राज्य सरकारकडून आपल्या खात्यावरती पेन्शन जमा होते, म्हणजे स्टेट बँकेच्या खात्यावरून आपल्याला खात्यावरती पेन्शन जमा होते, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जो काही 16 तारखेला किंवा 17 तारखेला जो काही GR निघालेला आहे तर तो GR फक्त 80 कोटीचा आहे, लक्षात घ्या. ती 80 कोटी आपल्याला आपल्या एका तालुक्याला सुद्धा पुरणार नाहीत, पुरत नाहीत, लक्षात घ्या.
त्याच्यामुळे तो GR निघाला म्हणजे पेन्शन आपली आली. तर तो GR कुणाचा आहे, ते GR पसरवणारे पण, GRची माहिती पसरवणारे पण त्यांनी पण लक्षात घ्यायला हवं होतं की तो कर्मचाऱ्यांसाठीचा GR आहे. जे संजय गांधी ऑफिसमध्ये किंवा जे ग्रामपंचायतीमध्ये जे काही दिव्यांगांसाठी किंवा शेतकऱ्यांच्या डिपार्टमेंटमध्ये काम करतात कॉन्ट्रॅक्ट बेसवरती म्हणा किंवा सरकारी कर्मचारी असतात ज्यांचं 8-10 हजार 12 हजार पगार असतं, तर त्या कर्मचाऱ्यांचा पगार किंवा त्यांचं वाहतूक भत्ता म्हणा किंवा त्यांचं जे काही भत्ता आहे तर तो भत्ता देण्यासाठीचा तो निधी जो काही आहे तर तो वर्ग करण्यात आलेला आहे त्या कार्यालयाकडून किंवा सामाजिक न्याय मंत्रालयाकडून. त्याच्यामुळे त्याचा आणि आपल्या दिव्यांगांचा काही संबंध नाहीये, काही म्हणजे काही 1% संबंध नाहीये. आणि आता GR येण्याच्या प्रतीक्षेत बसू नका. गेल्या महिन्यात GR आला नाही, आता इथून पुढे GR येणार नाही असंच दिसतंय. न GR येता फक्त संजय गांधीच्या वेबसाईटवरती अपडेट येईल. 2 दिवसासाठी सॉफ्टवेअर सर्व्हर डाऊन असेल, 2 दिवस सर्व्हर डाऊन झालं की 2-3 दिवसामध्ये आपली पेन्शन आपल्या खात्यावरती येणार असं समजून जायचं. लक्षात घ्या, 2 दिवस सर्व्हर डाऊन करतात ते, दुपारचं किंवा सकाळचं चालू करतात ते, दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत सर्व्हर डाऊन करतात, तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशीपासून आपल्या खात्यावरती पेन्शन यायला सुरू होते. तर हीच माहिती होती, माहिती सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलाय. परत एकदा विनंती करून सांगतोय की बोगस माहिती जे काय प्रोव्हाइड करताय तुम्हाला मला माहित आहे तुम्हाला वाटते ती खरी माहिती आहे, पण ती खरी माहिती नसते. कारण तुम्ही सकाळी एक माहिती देता, त्याच लगेच यू टर्न घेता आणि दुसरी माहिती संध्याकाळी देता, आणि संध्याकाळी माहिती दिलेली सकाळी माहिती, त्या संध्याकाळी माहिती दिलेल्या माहितीवरती तुम्ही ठाम सकाळपर्यंत नसता, लक्षात घ्या. तुम्ही लगेच माहिती बदलताय, तर ते असं नका करू. दिव्यांगांचा गैरसमज नका करू, दिव्यांगांचा बुमरँग करू नका. मी बुमरँग करू नका म्हणेन, कारण दिव्यांग हा खरंच दिव्यांगाला कष्ट पडतात जाण्या येण्यासाठी म्हणा किंवा त्या कार्यालयामध्ये जाण्यासाठी. कार्यालयामध्ये गेल्यानंतर सुद्धा संजय गांधीच्या कार्यालयामध्ये त्याला नीट वागणूक मिळत नाही, व्यवस्थित वागणूक मिळत नाही किंवा त्याला तुच्छ लेखलं जातं. याही गोष्टीचा विचार करा आणि दिव्यांगांच्या बाबतीत थोडा सहानुभूतीपूर्वक सरकार विचार करायला सुरू केलेला आहे, फक्त या बाकीच्यांनी सुद्धा विचार करावा एवढीच एक कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.